प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण madha loksabha मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मते निर्णायक या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघामध्ये राजकीय ट्विस्ट सातत्याने वाढत आहे. madha loksabha मतदारसंघ हा धनगर बहुल मतदारसंघ मानला जातो. जवळजवळ या लोकसभा मतदारसंघामध्ये पाच लाखापेक्षा अधिक धनगर समाजाची मते आहेत. त्यामुळं धनगर समाजाला आपल्या बाजूला वळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या प्रयत्न केला जात आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये धनगर समाजाचे नेते महादेव जानकर हे उमेदवारीसाठी खरतर इच्छुक होते. त्यांनी sharad pawar यांच्याशी उमेदवारीसाठी संपर्क देखील केला होता. madha loksabha मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आलेली आहे. परंतु अंतिम क्षणी devendra fadnavis यांनी महादेव जानकर यांना आपल्या बाजूला म्हणजेच महायुतीच्या बाजूला वळवण्यात यश मिळवलं आणि महादेव जानकर यांना परभणी या लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली. जर महादेव जानकर हे madha loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार असते तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बारामती लोकसभा मतदारसंघाबरोबरच इतर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मिळाला असता, अशा प्रकारची सुद्धा चर्चा मागे होत होती. त्याचबरोबर स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर aniket deshmukh हे सुद्धा madha loksabha मतदारसंघामधून उमेदवारीसाठी इच्छुक होते. तशा पद्धतीनं त्यांनी उमेदवारीची मागणी देखील केली होती. परंतु dhairyashil mohite patil यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यामुळं डॉक्टर aniket deshmukh यांना उमेदवारी मिळू शकली नाही. तरी सुद्धा डॉक्टर aniket deshmukh यांनी आपण अपक्ष लढणार असं जाहीर केलं, परंतु त्यांची समजूत काढण्यात sharad pawar यांना यश आलं. डॉक्टर aniket deshmukh यांनी निवडणुकीमधून माघार घेतली. madha loksabha मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मते आणि धनगर समाजाच्या नेत्यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून प्रयत्न होताना दिसत आहेत.
करमाळ्याचे माजी आमदार नारायण आबा पाटील हे सुद्धा धनगर समाजाचे नेते मानले जातात. नारायण आबा पाटील हे सव्वीस एप्रिलला sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघामधून नारायण आबा पाटील यांना sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्याचबरोबर माळशिरस विधानसभा मतदारसंघातील धनगर समाजाचे नेते uttam jankar यांनी सुद्धा dhairyashil mohite patil यांना पाठिंबा दिलेला आहे. अर्थातच uttam jankar यांच्या पाठिंब्यामुळे madha loksabha मतदारसंघातील राजकीय गणिते मात्र बदललेली आहेत. माळशिरस या एका विधानसभा मतदारसंघामधूनच दीड लाखापेक्षा अधिक मतांचं लीड मिळवून देण्याचा इरादा महा uttam jankar यांनी व्यक्त केलेला आहे. madha loksabha मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी वेगवेगळ्या उमेदवारांनी अर्ज भरला, परंतु यामध्ये प्रामुख्याने गणपतराव देशमुख यांचे पुतणे ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ते जिल्हा परिषद सदस्य देखील राहिलेले आहेत. त्याचबरोबर महादेव जानकर यांचे पुतणे स्वरूप जानकर यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळं madha loksabha मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मते असोत अथवा धनगर समाजातील नेत्यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून प्रयत्न केले जात आहेत आणि यामध्ये महाविकास आघाडीला म्हणजेच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळताना दिसत आहे. कारण uttam jankar यांनी जरी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला नसला तरी सुद्धा येणाऱ्या काळात म्हणजेच विधानसभा निवडणुकीपूर्वी ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करू शकतात. कारण माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून uttam jankar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील अशा प्रकारचं विधान स्वतः प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलेलं आहे आणि त्या विधानाला mohite patil गटाकडून दुजोरा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नारायण आबा पाटील यांना करमाळा विधानसभा मतदारसंघातून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळू शकते. त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीकडून आणि शेतकरी कामगार पक्षाकडून babasaheb deshmukh हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार असू शकतात. सांगोला लोक विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वाट्याला जाणार आहे. त्यामुळे अर्थातच babasaheb deshmukh हे तेथून उमेदवार असतील. त्यामुळे एकंदरीत धनगर समाजाची मते असोत अथवा धनगर समाजाचे नेते असोत, यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून प्रयत्न केले जात आहेत आणि या प्रयत्नांमध्ये मात्र sharad pawar यांना मोठं यश मिळालेलं आहे आणि या माध्यमातून सोशल इंजिनिअरिंगचा एक चांगला प्रयोग sharad pawar यांनी केलेला आहे आणि त्याचा फायदा या लोकसभा तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि महाविकास आघाडीला मिळू शकतो. धनगर समाजाची लोकसंख्या विचार घेत विचारात घेतली तर मराठा समाजानंतर महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची सर्वाधिक लोकसंख्या आहे. जवळजवळ दीड ते दोन कोटी लोकसंख्या धनगर समाजाची मानली जाते. त्यामुळं ही लोकसंख्या लक्षात घेऊन सर्वच राजकीय पक्ष धनगर समाजाची मते आपल्या बाजूला वळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करताना दिसत आहेत आणि त्यामध्ये महाविकास आघाडीला सध्या यश मिळताना दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि